फायनल, धैर्यशील मोहिते पाटील करणार शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश. गेल्या अनेक दिवसापासून धैर्यशील मोहिते पाटील हे शरद पवार यांच्या पक्षात प्रवेश करणार असल्याच्या चर्चा होत्या. आज याबाबत मोठी अपडेट समोर आली आहे. मोहिते पाटील हे शरद पवार यांच्या पक्षात प्रवेश करतील हे जाहीर झालं आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून पत्रकार परिषद घेऊन याबाबत माहिती देण्यात आली. यावेळी यांच्या पाठोपाठ अतुल देशमुख यांनी शरद पवार यांच्या पक्षात प्रवेश केला. या पक्षप्रवेशानंतर मोहिते पाटील यांच्याविषयी देखील माहिती देण्यात आली. धैर्यशील मोहिते पाटील यांना माढ्यातून उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. येत्या 14 तारखेला ते शरद पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षात प्रवेश करणार आहेत. त्यानंतर 16 एप्रिल रोजी माढ्यातून उमेदवारी अर्ज भरतील अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. दरम्यान यावेळी शरद पवार यांनी आगामी निवडणुकीपूर्वी आमच्या पक्षात अनेक नेत्यांचा पक्षप्रवेश मोठ्या प्रमाणात असल्याचेही सांगितले.
16 तारखेला असेच एक सहकारी आमच्या पक्षामध्ये येत आहेत, ज्यांचं नाव धैर्यशील मोहिते. हे आज पक्षामध्ये अधिकृत येण्याचा कार्यक्रम त्यांचा 2 दिवसांनी आहे आणि आमचे अध्यक्ष जयंतराव पाटील यांच्या उपस्थितीमध्ये ते पक्षामध्ये.